भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती राष्ट्रीय दलित पॅंथर व पी जे रोहम फाउंडेशनच्या वतीने विविध ठिकाणी उत्साहात साजरी. तर माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे, जयश्री थोरातांसह विविध मान्यवर उपस्थित. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताची. प्रेक्षकांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संगमनेर शहरच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात विविध ठिकाणी राष्ट्रीय दलित पॅंथरच्या वतीने आयोजित कार्यक्रमात माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयश्री थोरात यांनी उपस्थित राहून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. तर या कार्यक्रमात बोलताना समता, बंधुता आणि न्याय या यांच्या विचाराचा वारसा घेऊन समाज परिवर्तनासाठी आपण सर्वांनी कार्यरत राहावे, हीच खरी त्यांना मानवंदना ठरेल, असे माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले. सदर कार्यक्रमावेळी उपस्थित पी जे रोहम फाउंडेशनचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट किरण रोहम साहेब रुपवते सर, जिल्हा सरचिटणीस पी जे रोहम फाउंडेशन अमोल जगताप, संगमनेर तालुका अध्यक्ष पी जे रोहम फाउंडेशन नितीन भाऊ गायकवाड, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख पी जे रोहम फाउंडेशन अशोक बनसोडे, तालुका सरचिटणीस पी जे रोहम फाउंडेशन सिद्धार्थ बनसोडे, पी जे रोहम फाउंडेशनचे असंख्य कार्यकर्ते व मित्र परिवार उपस्थित होते. यावेळी किरण रोहम म्हणाले, आपल्या सर्वांच्या जीवनातील आनंदाचा दिवस आपल्या जीवनाचे सोने करून आपल्याला जगण्याचा अधिकार देणारे, आपल्या जीवनाचे उद्धारक, आपल्याला अधिकार देणारे आपले मायबाप विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज जन्मदिवस आपण सर्व या दिवशी आपल्या बापाची जयंती म्हणून साजरी करतो. या निमित्ताने आज लुंबिनी बुद्धविहार ढोलेवाडी संगमनेर शशिकांत दारोळे, आर पी I गटाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष व माता रमाई महिला प्रतिष्ठानचे ढोलेवाडी आयोजित जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी उपस्थित अमोल जगताप, संगमनेर तालुका अध्यक्ष पी जे रोहम फाउंडेशन नितीन गायकवाड, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख पी जे रोहम फाउंडेशन अशोक बनसोडे, तालुका सरचिटणीस पी जे रोहम फाउंडेशन सिद्धार्थ बनसोडे, पी जे रोहम फाउंडेशनचे असंख्य कार्यकर्ते व मित्रपरिवार उपस्थित होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संगमनेर शहरासह तालुक्यातील ढोलेवाडी, पठार भागातील जांबूत, पारेगाव, सोनोशी आदी ठिकाणी मोठ्या उत्साही वातावरणात साजरी झाली आहे. न्यूज एन करिता जमीर शेख उर्फ बबू बाकीजासह शौकत पठाण, संगमनेर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने सालाबादाप्रमाणे या ठिकाणी राजू खरात आणि त्यांचे सर्व मित्रमंडळ, दलित पॅन्थरचा सगळा ग्रुप यांच्या वतीने आंबेडकर जयंतीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपल्याला मतदानाचा अधिकार मिळाला, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे आज आपण ताट मानेने जगामध्ये फिरू शकतो, त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला अभिवादन करण्याचा आजचा खरा दिवस आहे. जगातील सर्वात श्रेष्ठ असलेली ही घटना तयार करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि त्याचाच परिणाम आज आपण पाहतोय की पंच्याहत्तर वर्ष संविधानाला झाल्यानंतर देखील आपलं संविधान आजही शाबूत आहे. आपले शेजारचे राष्ट्र पाकिस्तान सुद्धा आपल्याबरोबर स्वतंत्र झाला, पण तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नव्हते, म्हणून पाकिस्तानचं काय झालं आणि भारताचं काय झालं हे आपण पाहू शकतो. एकाच दिवशी स्वतंत्र झालेलं आहे पाकिस्तान आणि एकाच दिवशी स्वतंत्र झालेला आहे भारत. भारताने एक घटना स्वीकारली, पाकिस्तानने एक घटना स्वीकारली. पाकिस्तानचे मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये दहा वेळा आणीबाणी आली, दहा वेळा तो देश तुटला, दहा वेळा लष्करशाही आली, दहा वेळा लोकशाही आली. मात्र आमच्या देशामध्ये आजही दर पाच वर्षाला निवडणूक होते आणि आम्ही एक लोकातून लोकांमधून दिलेलं सरकार या ठिकाणी नेमून देत असतो. हा आपला संविधानाचा फार मोठं यश आहे आणि म्हणूनच आजच्या या दिवसानिमित्त मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तर अभिवादन करतोच, पण त्याचबरोबर महात्मा गांधी असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलेलं आहे, जे घटनेचं शेवटचं भाषण ज्या दिवशी त्यांनी घटना दिली त्या दिवशीच्या भाषणात, की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं उदाहरण माझ्या समोर होतं आणि म्हणून मला घटना लिहिताना कुठलाही त्रास झाला नाही, अशा पद्धतीत छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि म्हणून आजच्या या निमित्ताने ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्यांनी या देशाला संविधान दिलं आणि ज्यांनी हा देश स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये देखील मोठा केला, अशा सगळ्या महान विभूतींना अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज काळाची गरज आहे आणि सर्वांना याचीच अपेक्षा असते गावामध्ये, पण सर्व गुन्ह्यागोविंदाने राहावा आणि सर्वांनी एक जीवाने एक दिलाने काम करावं. आज या ठिकाणी आपण बघतोय बाबासाहेबांची जयंती ही फक्त तुमच्या जांबूत गावातच नव्हे, संगमनेर तालुक्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर संपूर्ण जगभरात ही जयंती मोठ्या उत्साहाने एक सणासारखी साजरी करतात. आणि त्याच्यात विशेष म्हणजे अशी गोष्ट की हे फक्त बौद्ध समाज ही जयंती साजरी करत नसून तर जगातील प्रत्येक ठिकाणी ज्यांना ज्यांना ज्ञानाचा प्रकाश हा पोहोचला आहे ते ही जयंती साजरी करतात. तुम्ही आजही टीव्ही चालू करा बघा, फॉरेनमध्ये सुद्धा बाबासाहेबांची जयंती साजरी होते. कोणाची पण जयंती साजरी होते का? तर याचा अर्थ त्या माणसाचं कार्य तेवढं महान असेल, त्या माणसाचं कर्तृत्व तेवढं महान असेल, त्या माणसांनी समाजापोटी दिलेलं योगदान तेवढं महान असेल. आता आता मी स्वतः वकील आहे, तर मी तुम्हाला या ठिकाणी आता सर्वांना विचारतो, आपण संविधान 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 करतो, बसलेल्यांपैकी मला एक सांगा, हात वर करा, किती लोकांनी संविधान वाचलं? कोणी वाचलं नाही? आपण रस्त्यावर आंदोलन करतो, संविधान धोक्यात, संविधान धोक्यात, तर कोणी संविधानच वाचलं नाही. संविधान काय नक्की? आपला देश ज्याच्यावर चालतो आणि तेच आपल्याला माहित नाही, तेच आपण वाचलेलं नाही. खूप शोकांतिका आहे. वाचा संविधान, तुम्हाला समजेल बाबासाहेबांची लेखणी कशी चालली, तर संविधानामध्ये काय लिहिलं, आपले मूलभूत कर्तव्य, मूलभूत अधिकार, हक्क या सर्व गोष्टी त्यामध्ये दिल्या. देशाप्रती आपल्याला काय कर्तव्य आहे, देशाकडून आपल्याला काय मूलभूत हक्क आहेत. हिंदू कोड बिल ते बाबांनी महिलांसाठी लिहिलं, कामगारांसाठी त्यांनी जे ओबीसीसाठी कामगार केंद्रीय मंत्री पदाचा राजीनामा दिलेला असे बाबासाहेब आहेत. असे सर्व प्रीत बाबासाहेब या समाजाला अभिप्रेत आहेत. आणि आज पुन्हा एकदा वेळ आली आहे की आपल्या सर्वांमधून बाबासाहेब पुन्हा एकदा घडावे आणि प्रत्येकाने बाबासाहेबांसारखं कार्य करावे, म्हणजे हा समाज पुन्हा एकदा सुधारित होईल.